समोर
काही बांगलादेशावर जे अन्याय चालू आहे, अत्याचार चालू आहे.
स्टेजच्या उजव्या बाजूला असलेल्या मान्यवरांना विनंती आहे की कृपया
आंदोलन
आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये बांगलादेशी अल्पसंख्याक न्याय मोर्चा म्हणून महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि सर्व ठिकाणी एकाच वेळी सगळ्या कलेक्टर ऑफिस समोर सर्व समाजातील आपल्या हिंदू संस्कृतीला आणि हिंदू धर्माला मानणारा सर्व मानवता धर्म आज रस्त्यावर आणि आंदोलनात उभा आहे.
आपण समोर बसावं. स्टेजच्या डाव्या बाजूला असलेल्या मान्यवरांना सुद्धा विनंती आहे की आता कृपया समोर बसावं. काही बांधव पार्किंग मध्ये म्हणजे स्टेजच्या मागच्या बाजूला आहेत, त्यांना कळकळीची विनंती आहे की मागे नव्हे समोर यायचं आहे.
कारण ईश्वराने सर्व प्राणी मात्राला जगण्याचा समान अधिकार दिला आहे आणि आपल्या बांगलादेशमध्ये आपल्या मानवता धर्माला काळीम फासणारा जो कार्यक्रम सुरू आहे आणि देवाच्या मंदिर असतील, मानव महिला असेल, पुरुष असेल, यांच्यावर जो अन्याय होत होत आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्म आणि हिंदू विचाराने, हिंदू धर्म जर टिकला तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तर आपला देश टिकेल या विचाराने आम्ही सगळे प्रेरित होऊन त्यांच्या त्यांना होणाऱ्या अन्यायावर न्याय मिळवण्यासाठी आम्ही सर्व इथं आंदोलनासाठी बसलो आहोत.
आता समोर येऊन लढण्याची वेळ झालेली आहे. कृपया स्टेजच्या मागे कोणी उभं राहू नका, सर्वांनी स्टेजच्या समोर यावं ही विनंती.
आणि आमची एकच भावना आहे की ईश्वराने सर्व सृष्टीला जगण्यासाठी समान अधिकार दिला आहे, तरी आमच्या बांधवावर होणाऱ्या अन्यायाला थांबवावं यासाठी आम्ही सरकारच्या पुढे आमचं निवेदन देणार आहोत.
केंद्र सरकारने काय पावलं उचलायला पाहिजे?
केंद्र सरकारमध्ये तर मोदी सरकार आल्यापासून सबका विकास आणि सबका विश्वास आणि सबका एकी धर्म, मानवता धर्म या विचाराने मोदीजींनी जातीपातीच्या सगळ्या भिंती पाडून समाजाची सेवा करावी या विचाराने वर्त घेऊन त्या संसदमध्ये संविधानाच्या विचाराने काम करत आहे आणि त्या संविधानाच्या विचाराला काळीम फासणारा हा बांगलादेश तिथं काम करत आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या बांगलादेशातील बांधवांना न्याय मिळावा, हक्क मिळावा आणि होणाऱ्या अन्यायातून त्यांना वाचवण्यासाठी ईश्वर तिथल्या लोकांना सुदबुद्धी देऊ यासाठी आम्ही इथं बसलो आहोत. मी शालिनी राजेंद्र बुंदे, एक मानवता धर्म म्हणून, एक माणूस म्हणून मी या आंदोलनाला आलेली आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
गो माता की, प्रभु श्री रामचंद्र की जय, श्री कृष्ण, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे.
हम सब एक है। जय श्रीराम, जय श्रीराम.
आपल्या शहरामध्ये आंदोलन चालू आहे. जे अत्याचार झाले आहे, सरकार निष्पन्न याच्यामध्ये का दखल घेत नाही याची?
हा आंदोलन सरकारला जागृत करण्यासाठीच आहे की किती अंत बघणार आहात तुम्ही? निर्दयीपणे हिंदू स- हिंदू समाजावर जो अन्याय होत आहे, लिमिटलेस, त्याची काही परिसीमा नाहीये.
बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू व अल्पसंख्याक बौद्ध बांधवांवर अनन्वित अत्याचाराचा आपण जाहीर निषेध करत आहोत.
आणि आता जर सरकारने केलं नाही, हे शांतपणे ते प्रत्येक गल्लीतनं हिंदू बाहेर निघेल आणि बांगलादेशमध्ये जे हिंदूवर मोजून मोजून हिंदू लोकांना टार्गेट केलं जात आहे, ज्यांची काही चूक नसताना सुद्धा.
या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समवेत पूजनीय सुदर्शन मुनी गफाटे महाराजांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आणि सरकार का शांत बसले? तर सरकारला आता सांगितलं सर्व झालंय, आता सरकारने ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे.
आपणा सर्वांना विनंती आहे की कृपया समोर बसावं.
म्हणून हिंदू बचाव यासाठी आज महिला, पुरुष, लेक सगळे बाहेर निघालेले आहेत.
मी पूजनीय भंते सुदत्त बोधी, भदंत सुदत्त बोधी यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं.
काही काय सांगणार? प्रत्येक आंदोलनात तुम्ही सहभागी असता, हे वेगळं आंदोलन आहे. आप- बांगलादेशामध्ये महिलांवर पण अत्याचार झाला असं कळालं, काय
तसेच विवेक विचार मंचचे सन्माननीय सागरजी शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविकाच्या रूपाने रूपाने आम्हा सर्वांना संबोधित करावा.
मानवतेला काळी का काळी फासवणारी अशी ही घटना आहे जी दुर्दैवी आहे. सरकार आणि सर्व हिंदू लोकांना ज- पूर्ण भारत सरकारच्या एक एक व्यक्तीला जागृत करण्यासाठी की जोपर्यंत पूर्ण माणूस सर्वांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आणि सर्वांना जागृत करण्यासाठी हा मोर्चा आज आपण काढलेला आहे.
बोलो भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
आणि महिलांवर होणारे अत्याचार आणि व्हिडिओ आपण बघू सुद्धा शकणार नाही, यासाठी सर्वांना मेसेज देण्यासाठी हा आजचा मोर्चा आहे.
सर्वांना ती सगळी धर्माच्या आधारावर होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून त्याचा आधार बदलला. छत्रपती शिवाजी महाराजांनी एक नवीन संविधान दिलं आणि त्या संविधानाकडनं प्रेरणा घेऊनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मानव भारताची फाळणी झाली तेव्हा
त्याच्या निषेधासाठी आंदोलन चालू आहे, काय सांगणार?
जहाँ हिंदू हित की बात करेगा वही दुनिया पे राज करेगा, ही संकल्पना घेऊन हा इशारा वजा मोर्चा आहे.
भारत आणि पाकिस्तान आणि बांगलादेश सुद्धा पाकिस्तानचा भाग होता. आणि त्यावेळी या बांगलादेशमध्ये दलितांचे खूप मोठे नेते होते, त्यांचं नाव होतं जोगेंद्रनाथ मंडल.
जर बांगलादेश थांबले नाही तर जगाच्या नकाशावर बांगलादेश राहणार नाही. ही खऱ्या अर्थाने हिंदुस्थानाने ही काढलेला मोर्चा हा इशारा आहे.
हे जोगेंद्रनाथ मंडल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी होते. शेड्यूल कास्ट फेडरेशन मध्ये यांनी काम केलेलं होतं आणि डॉक्टर
सरकारने काय पावलं उचलायला पाहिजे या संदर्भात?
सरकारने खऱ्या अर्थानं जे सगळे सर्जिकल स्ट्राईक पाकिस्तानला केलं ते लवकरात लवकर बांगलादेशामध्ये झालं पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांना संविधान समितीवरती बांगलादेश मधनं निवडून देण्याचं पहिलं काम या जोगेंद्रनाथ मंडल यांनी केलेलं होतं.
पण काही बांगलादेशी पण आपल्या देशात आहे, असे घुसखोरी करून राहतात, त्याच्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे?
मोहम्मद अली जिना यांनी या जोगेंद्रनाथ मंडलांना म्हणलं की फाळणी झाल्यानंतर तुम्ही पाकिस्तानमध्ये या, आम्ही तुम्हाला सवलती देऊ, सुविधा देऊ.
त्यांच्या खरं तर मागच्या माग त्यांना तिकडे समोर बघायला लावून मागे लात मारून प- पाकिस्तानात पाठवायचं.
परंतु झालं उलट. फाळणी झाल्यानंतर जे काही अन्याय अत्याचार सुरू झाले, हे
आपल्या पक्षाची भूमिका काय राहणार पुढचे?
आमच्या पक्षाची भूमिका हीच आहे, जो हिंदू हित की बात करेगा वो दुनिया पे राज करेगा.
जोगेंद्रनाथ मंडल पाकिस्तानमध्ये सहभागी झाले होते, दलितांचे मोठे नेते होते आणि या जोगेंद्रनाथ मंडलांना पाकिस्तानमध्ये पहिलं कायदा मंत्री केलं
सर, काय सांगणार? आज अक्षरशः पूर्ण हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे बांगलादेश.
आज संभाजीनगर शहरातला सगळा सकल हिंदू समाज हा एकत्र इथं झालेला आहे.
गेलं, पाकिस्तानच्या पहिले कायदा मंत्री. परंतु त्या ठिकाणी जो कट्टरतावादी हायदोस सुरू झाला, अनेकांवर अत्याचार सुरू झाले, धर्मांतर सुरू झाले आणि या धर्मांतराच्या विरोधामध्ये, अत्याचाराच्या विरोधामध्ये
बांगलादेशामध्ये अल्पसंख्याकांवर जो अन्याय होतोय, मंदिरं तोडली जात आहेत, चर्च तोडली जात आहेत, या सगळ्या गोष्टीचा निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि आज आजच्या या आंदोलनाद्वारे युनायटेड नेशनला आम्ही दाखवू इच्छितो की भारतातला हिंदू नाही पण जगातला सगळा हिंदू हा एकवट होऊन या गोष्टीचा निषेध व्यक्त
कुठेही आवाज उठवण्याची तरतूद नव्हती. कायदा मंत्री असून सुद्धा जोगेंद्रनाथ मंडल त्या ठिकाणी काहीही करू शकत नव्हते अशी परिस्थिती होती. ते वारंवार राष्ट्रपतींना या सगळ्या तक्रारी सांगत आहोत.
हिंदू समाजावर अक्षरशः आज हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे.
या असहिष्णु समाजासोबत आपल्याला संघर्ष करण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल.
बांगलादेशमध्ये हिंदू नागरिकांवर अत्याचार होतोय, आक्रमण होतंय आणि बांगलादेशची स्थापना झाली त्यावेळेस भारताच्या नागरिकांनी पोस्टाच्या तिकिटाच्या माध्यमातून बांगलादेशला मदत केलेली आहे आणि अशा बांगलादेशमध्ये जर हिंदू नागरिकांवर आक्रमण होतोय तर अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे.
अनेक दिवस असा संघर्ष आपल्याला करायला लागेल. आजच्या पेपरमधल्या तीन घटना मी सांगतो, तीन बातम्या सांगतो. एक छत्रपती संभाजीनगर मधली, एक पुण्यामधली आणि एक आंतरराष्ट्रीय स्तरावरची, अशा तीन बातम्यांचा उल्लेख करतो. म्हणजे या सगळ्या प्रश्नाचं स्वरूप आपल्याला आणखी कळेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये काल जवाहरनगर पोलीस स्टेशन मध्ये एक मुंबईची हिंदू युवती
आम्ही या ठिकाणी आज बांगलादेशच्या सरकारला आज या निदर्शनाच्या या माध्यमातून सांगू इच्छितो की आमच्या तमाम हिंदूंना सरकारने प्रोटेक्शन दिलं पाहिजे, त्यांना संरक्षण दिलं पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचा
ती आली आणि तिने त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. काय झालं या मुलीसोबत? इंस्टाग्रामवरनं एका मुस्लिम व्यक्तीने तिच्यासोबत ओळख वाढवली. त्यानंतर ती भेटायला त्याला इथं आली आणि त्या
केंद्र सरकारने काय पावलं
अत्याचार
मुलीला बुरखा घालायला लावला.
उचलायला पाहिजे या संदर्भामध्ये?
चार दिवस तिला त्याच्या घरामध्ये त्यांनी कोंडून ठेवलं, दाबून ठेवलं.
नक्कीच या माध्यमातून आज आम्ही बांगलादेशच्या सरकारला वॉर्निंग.
पस्तीस लाखाचा आकडा आहे. पस्तीस लाख महिलांवर त्यावेळेला पाकिस्तानियांनी रेप केले आणि बांगलादेशांवर झालेला अत्याचार सीमेला पोहोचलेला होता. अशा वेळेला स्वतंत्र देश करून देण्याचं काम या हिंदुस्थानाने केलेलं आहे. पण आज त्याच बांगलादेशामध्ये हिंदूंची मंदिरं तोडली जात आहेत, बुद्ध विहार तोडले जात आहेत, गुरुद्वार तोडले जात आहेत. अतिशय भयंकर अशा प्रकारची परिस्थिती. कोरोना काळामध्ये ज्या इस्कॉन मंदिरांनी यांना भोजन घातलं, हे तर मुळात भुक्कडच आहेत आणि भुक्कडच राहणार आहेत. पण इस्कॉन मंदिरांनी त्यांना कोरोना काळात भोजन घातलं आणि भोजन घालणारं आज ते उलटले महाराज. कारण नसताना चिन्मय प्रभूंना ज्यांनी बंदिस्त केलं, नवे नवे आपले काही संत होते जे भारतात येत होते, त्यांच्याकडे विजा असताना देखील त्यांना धरलं, महिलांवर रेप केले. एका एका महिलावर वीस वीस तीस तीस लोकांनी रेप केल्याचे अनेक बातम्या समोर आल्यात. आताच एक बातमी आलेली आहे की एका मुलाला, एका माणसाला खिळे ठोकून मारलं महाराज. यांचा इतिहास आहे. या लोकांकडून आपण काय अपेक्षा करू शकतो? ज्या औरंगजेबाने स्वतःच्या बापाला जेलमध्ये घातलं, स्वतःच्या भावाचा शिर कापलं महाराज. दारा शिकोह हा औरंगजेबाचा सख्खा भाऊ होता. पण या दारा शिकोबद्दल एक माहिती सांगेल आपल्याला.
हा जरी मुस्लिम होता तरी हिंदू आणि मुस्लिम समन्वय साधण्याचा प्रयत्न करणारा एक उपनिषदांचा, वेदाचा, शास्त्राचा अभ्यास करणारा एक अभ्यासक होता आणि तो त्यावेळेला राजगादीवर बसणार होता आणि तो औरंगजेबाचा सख्खा भाऊ होता. पण औरंगजेबाने त्याचं शिर कापलं. महाराज, यांना सख्या बापाशी काही घेणं नाही, सख्या भावाशी काही घेणं नाही आहे. आणि म्हणून त्याकरता आपण पावलं उचलणं अतिशय महत्वाचं आहे. यांनी तर सुधारलं पाहिजे. आपण तर आदर्श करतो, आदर्श देतो अशा काही लोकांना, डॉक्टर अब्दुल कलाम सारख्यांना वंदन करतो आपण. ते मुसलमान होते, देशाचा राष्ट्रपती त्यांना बनवलं. सनातन हा कुठल्याही धर्माचा द्वेष कधी करीत नाही, परंतु आम्हाला निष्क्रिय बनवलं गेलं, आम्हाला हे शिकवलं गेलं कोणी एका गा एका गालात मारे दुसरा गाल पुढे करा. शास्त्र असं सांगत नाही. भगवान कृष्ण परमात्माने अर्जुन सांगितलं, अर्जुन उठ, तस्माद उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चय. ज्याला दोन्ही सैन्याच्या मध्ये रथ नेऊन उभा केला, सेन योर मध्ये रथम स्थापय मेच्युत यावदेता निरीक्षेहम योद्धु कामा नवसिदान. अर्जुन म्हणतो दोन्ही सैन्याच्या मध्ये माझा रथ नेऊन उभा करा. आणि द्रोणाचार्य भीष्माचार्यांना पाहिलं, कथम भीष्म म्हणून संख्ये द्रोणम च मधुसूदन ईशिभी प्रतिवश्यामी पूजारहार वरिसूदन. हे सर्व पूजनीय आहेत, मी याला मारू शकत नाही. भगवान म्हणले अर्जुन उठ, अशोचाननु शोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे गदा सुन गदा सुंश नानु शोचंती पंडिताः. तू पंडितासारखा बोलतो, पंडित नाही आहेस, नको तो विचार करतोयस. तुझ्या समोर द्रोणाचार्य गुरु असू द्या, भीष्माचार्य असू द्या, ते अन्यायाच्या बाजूने उभे आहेत आणि अन्यायाच्या बाजूने जो असेल त्याच्याशी लढणं हे तुझं कर्तव्य आहे. म्हणून तस्माद उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय करतो निश्चय. आमची संस्कृती आम्हाला हेच सांगते, सनातन संस्कृती आम्हाला हे सांगत नाही एका गालात मारे दुसऱ्या गाल पुढे करा. हे मूर्खपणाचे विचार आहेत. एकतर कोणी गालात का मारावी, त्यांनी गालात का मारावी हा प्रश्न आहे, आणि त्यांनी मारेल तर आपण सहन का करावं हा दुसरा प्रश्न आहे. कोणी कोणाच्या गालात मारू नये. कोण्याही जीवाचा नघळो मत्सर वरम सर्वेश्वर पूजनाचे. भगवंताची खरी पूजा तर हीच आहे, कोणाचा मत्सर देखील करू नये, द्वेष करू नये. मा हिंसात सर्वभूतानी, कुठल्या जीवाची हिंसा कधीच करू नये. पण हिंसा कोणी करीत असेल तर ते सहन का करावी?
एखादा मनुष्य अन्याय करीत असेल तर अन्याय करणारा मनुष्य जेवढा दोषी आहे तेवढा अन्याय सहन करणारा दोषी आहेत महाराज. आजपर्यंत आपण अन्याय सहन करीत आलो, हाच आपला मोठा दोष आहे. अन्याय करूच नाही, पण अन्याय केलेला सहन देखील करू नये. आपल्या सर्वांना माहित आहे, योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज सप्ताहामध्ये जे आमचं वक्तव्य होतं याच उद्देश होतं. अरे बांगलादेशामध्ये होणारे हिंदूंवर अत्याचार, त्या अत्याचारावरच आम्ही बोलत होतो. आणि त्या अत्याचारावर बोलत असताना एक उदाहरण फक्त आम्ही सांगितलं, त्याचे भयंकर परिणाम तुम्ही पाहिले. हे नीच विचाराचे लोक रस्त्यावर आलेत, एकीकडे सांगतायत आमचा संविधानावर विश्वास आहे, हातामध्ये तिरंगा घेऊन आणि तुम्ही आंदोलन करतायत. मग संविधानावर जर तुमचा विश्वास आहे, न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे, तर मग जाळपोळ करण्याची काय आवश्यकता आहे? शिरतनशे जुदा नारा लावण्याची काय आवश्यकता आहे? विश्वास ठेवा ना संविधानावर. सोयीचं वाटेल तेव्हा संविधानाचं नाव काढायचं आणि जेव्हा क्रूरता करायची त्यावेळेला मात्र संविधान बाजूला ठेवायचं. आणि म्हणून आपण सावध असणं गरजेचं आहे. जातीमध्ये वाढता कामा नये. सर्व जाती पंथ हे आपले आहेत जगामध्ये.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Rama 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 Hare Hare. Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram.
Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama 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 Hare.